राहुल नैना गेल्यानंतर श्रेयाचा हात पकडून तिच्या हातांना हलकेच सावरत म्हणतो, तू खूप सुंदर आहेस श्रेया, काय तू माझी मैत्रीण होशील आणि मी तुला मिठी मारू शकतो का? राहुलची ही वागणूक श्रेयाला खूप वाईट वाटते आणि रागही येतो, कारण ती आरवशिवाय कोणाच्याही स्पर्शाला सहन करू शकत नव्हती. तिला राहुलच्या हेतूची स्पष्ट जाणीव होते, म्हणूनच रागाच्या भरात ती त्याला जोरात ढकलते, ज्यामुळे राहुल तिथे जमिनीवर कोसळतो. रागाने राहुल श्रेयाकडे पाहतो, कारण आजपर्यंत कुठल्याही मुलीने त्याच्याशी असं वागली नव्हती. तो ज्या मुलीशी बोलायचा ती त्याच्या बोलण्यावरच भाळून जायची, पण श्रेया पहिली मुलगी होती जिने त्याला ढकलले. श्रेया रागाने म्हणते, तुम्हाला आम्हा भारतीय मुली अजून चांगल्या प्रकारे माहिती नाहीत. सुंदर असण्यासोबतच आम्ही धोकादायकही असतो आणि तुमच्यासारख्या मुलांना कसे सरळ करायचे हे आम्हाला चांगलेच कळते. पुन्हा एकदा माझ्याशी असा बेजबाबदार वागण्याचा प्रयत्न केला ना तर आज फक्त ढकलले आहे, पुढच्या वेळी असा थप्पड मारेन की आयुष्यभर ती गुंज विसरणार नाहीस. राहुल रागाने तिच्याकडे जळजळीत नजरेने पाहतो. इतक्यात नैना तिथे येते आणि राहुलला जमिनीवर पडलेला पाहून पटकन त्याला उचलायला जाते, पण राहुल तिचा हात झिटकारतो आणि स्वतःहून उठून उभा राहतो. नैना मग श्रेयाला विचारते, श्रेया राहुल कसा काय पडला? श्रेया राहुलकडे पाहत म्हणते, मला काय माहीत हा कसा पडला, मी फक्त बोलत होते आणि बोलता बोलता स्वतःच कोसळला. खूप गटारातला माणूस आहे. श्रेया बोलत असताना नैना चिडून म्हणते, श्रेया नीट बोल, आणि ते 10 लाख रुपये आतापर्यंत दिले नाहीस मला. श्रेया म्हणते, पैसे माझ्या खोलीत आहेत, मी आणते. हे बोलून ती वरच्या मजल्यावर जाते. तिच्या जाण्यानंतर नैना प्रेमाने राहुलच्या चेहऱ्यावर हात ठेवून विचारते, राहुल तू ठीक आहेस ना? राहुल तिचा हात काढत रागाने म्हणतो, हो यार ठीक आहे मी. सतत माझी काळजी करणं बंद कर आणि मी काही लहान मुलगा नाहीये की नेहमी माझ्या मागे फिरशील. नैना त्याच्या बोलण्याने दुखावली जाते पण काही बोलत नाही. राहुल पुढे म्हणतो, मी ज्यूस आणतोय आणि हो माझ्या मागे येऊ नकोस. हे बोलून तो तिथून निघून जातो. नैना पुन्हा आपल्या मैत्रिणीकडे जाते. राहुल मात्र श्रेयाच्या मागे वर जातो जिथे ती गेली होती. इथे श्रेया आपल्या खोलीत येऊन कपाट उघडून पैशांनी भरलेली बॅग काढत असते. इतक्यात कोणीतरी मागून येऊन तिला मिठीत घेतं. अचानक कोणीतरी स्पर्श करताच श्रेया घाबरते आणि मागे वळून त्या व्यक्तीला जोरात ढकलते, ज्यामुळे तो व्यक्ती काही पावलं दूर जातो. श्रेया रागाने त्या व्यक्तीकडे पाहते. तो कोणी दुसरा नसून आरव असतो. आरवला समोर पाहून श्रेया आश्चर्यचकित होते, कारण एका क्षणासाठी तिला वाटलं होतं की राहुलच खोलीत आला आहे. आरव नाराज होत म्हणतो, आता काय माझ्याबद्दल एवढी चीड निर्माण झाली आहे का की माझ्या स्पर्शानेही मला ढकललं? आधीच सांगायचं होतं की आरवजी तुम्ही मला स्पर्शही करू शकत नाही. जसं त्या एका वर्षासाठीचा करार केला होता तसंच आता मला हात लावणंही बंधनकारक ठेव. ठीक आहे, मी बाहेर जातो खोलीतून. हे बोलून तो तिथून जायला लागतो. इतक्यात श्रेया मागून धावत येऊन त्याच्या मागे मिठी मारते आणि त्याच्या पाठीवर डोकं ठेवून म्हणते, सॉरी आरवजी, मला माहीत नव्हतं की तुम्ही आहात. मला वाटलं कोणी दुसराच आहे म्हणून मी ढकललं. मला माफ करा प्लीज आणि असं रागावून जाऊ नका. आरव तिचा हात पकडतो आणि तिला समोर उभं करतो आणि तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत प्रेमाने म्हणतो, ठीक आहे माफ करतो, पण एका अटीवर. श्रेया म्हणते, कशी अट? आरव म्हणतो, तू तो 1 वर्षाचा करार संपव ना प्लीज, आता तुझ्यापासून दूर राहणं सहन होत नाही. श्रेया हसत म्हणते, ठीक आहे आरवजी, मी 1 वर्षाचा करार संपवला. आता तुम्ही माझ्याजवळ येऊ शकता. मी तुम्हाला अजिबात थांबवणार नाही. आरव तिचे हे ऐकून तिला उचलतो, आनंदाने फिरवतो आणि म्हणतो, जान हे खरं आहे ना की मी स्वप्न पाहतोय? श्रेया हसत त्याच्या गालावर हात ठेवून किस करत म्हणते, हे काही स्वप्न नाही मिस्टर आरव प्रताप सिंग, आणि आज रात्री आपण दोघं एक होऊ. आरव हसत श्रेयाला आपल्या मिठीतून सोडतो आणि तिच्या कपाळावर एक हलकी किस करून म्हणतो, thank you Shreya, खूप खूप धन्यवाद. श्रेया म्हणते, त्यात thanks कशाचं? आपण दोघं नवरा बायको आहोत आणि तुम्हाला माहीत आहे मी आता तुमच्यावर प्रेम करायला लागले आहे. आरव तिचे बोलणं ऐकून हसतो. श्रेया पुढे म्हणते, आता तुम्ही बाहेर जा, मी थोड्या वेळात खाली येते. आरव तिचे म्हणणं ऐकून तिच्या कपाळावर किस करतो आणि तिथून निघून जातो. आरव गेल्यानंतर राहुल, जो तिथेच लपून त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकत होता, स्वतःशीच हसत म्हणतो, श्रेया तू मला चापट मारलीस ना? आता मी तुला वचन देतो की पार्टी संपेपर्यंत आरव तुझा तिरस्कार करेल आणि तुला स्वतःपासून दूर करेल. आज रात्री मी तुम्हा दोघांना एकत्र होऊ देणार नाही. हे बोलून तो डेव्हिलसारखा हसतो आणि खाली निघून जातो. थोड्या वेळानंतर श्रेया आपल्या हातात पैसे असलेली बॅग घेऊन खाली येते आणि नैनाकडे जाते. नैना राहुलसोबत उभी असते आणि त्याच्याशी बोलत असते. श्रेया म्हणते, नैना हे घे तुझे पैसे. नैना श्रेयाच्या आवाजाकडे लक्ष देते आणि तिच्या हातातल्या बॅगेकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर स्मित येतं. ती ती बॅग राहुलला देत म्हणते, हे घे राहुल तुझे पैसे. राहुल हसत पैसे घेऊन श्रेयाकडे पाहतो. श्रेया त्याच्याकडे एक कटाक्ष टाकून निघून जाणार इतक्यात राहुल तिचा हात पकडतो आणि जबरदस्तीने तिला जवळ ओढतो. हे पाहून श्रेया आणि नैना दोघेही चकित होतात. श्रेया रागाने म्हणते, ही काय बेशिस्ती आहे? तुला माझ्या हाताला स्पर्श करण्याची हिंमत कशी झाली? मी तुला आधीच सांगितलं होतं की जर पुन्हा अशी चूक केलीस तर मी तुला असा थप्पड मारेन की आयुष्यभर तो विसरणार नाहीस. राहुल हसत आपला गाल पुढे करतो आणि म्हणतो, तर मार ना थप्पड, तुला कोणी रोखलंय? निदान यामुळे मला तुझ्या हाताचा स्पर्श तरी होईल. श्रेया रागाने त्याच्याकडे पाहते. राहुल हसत तिचा हात पकडतो आणि तिच्या हातावर किस करतो. हे पाहून श्रेया सगळ्यांच्या समोर त्याला जोरात थप्पड मारते, ज्यामुळे सगळ्यांचे लक्ष त्यांच्याकडे जाते. आरव हे पाहून रागाने श्रेयाकडे येतो आणि विचारतो, श्रेया तू त्याला थप्पड का मारलीस? हा काय बेशिस्तीपणा करत होता का? सांग काय केलं याने? तितक्यात ईशानसुद्धा येतो आणि राहुलकडे रागाने बघतो. श्रेया आरवला सांगते, आरवजी हा माझ्याशी बेशिस्तपणा करत होता. मी त्याला नकार दिला तरी हा माझा हात पकडून जबरदस्तीने माझ्या हातावर किस करत होता, म्हणूनच मी त्याला सगळ्यांसमोर थप्पड मारली. हे ऐकून आरव आपली मुठ्ठी घट्ट करतो आणि राहुलच्या चेहऱ्यावर एक जोरदार घुसा मारतो, ज्यामुळे तो जमिनीवर कोसळतो. आरव त्याची कॉलर पकडून त्याला उचलतो आणि परत एक घुसा मारण्यासाठी हात उचलतो. इतक्यात राहुल म्हणतो, मला इथे श्रेयानेच बोलावलं होतं. तिला हवं होतं की मी तिला किस करू, पण आता ती सती सावित्री बनण्याचं नाटक करते. अरे ती तर माझ्यासोबत एक रात्र घालवायची इच्छुक होती. मी नकार दिला तर ती मला पैसे देण्यालाही तयार झाली होती. आरव रागाने त्याची कॉलर घट्ट पकडतो आणि म्हणतो, तू काय बकवास करतोयस? राहुल हसत म्हणतो, मी बकवास नाही, सत्य सांगतोय. तिनेच मला सांगितलं की तुमच्या दोघांमध्ये काहीही संबंध नाहीत. तुमचे लग्न होऊन महिने झाले, पण आजपर्यंत तुम्ही मधुचंद्रही साजरा केला नाही. आता तूच विचार कर, मला ही गोष्ट कशी माहिती? ती तर तुमच्या दोघांमधली गोष्ट होती, पण तुझ्या बायकोनेच मला ही गोष्ट सांगितली. बघ, तिने मला पैसेही दिले आहेत. असं म्हणत राहुल पैसे असलेली बॅग आरवला दाखवतो.
आरव बॅग पाहतो. त्याच्या आठवणीत येते की त्यानेच ऑफिसमध्ये श्रेयाला ती बॅग दिली होती. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसतं आणि तो श्रेयाकडे पाहू लागतो. श्रेया आरवजवळ येऊन म्हणते, आरवजी माझं ऐका. आरव तिच्या बोलण्याला मध्येच थांबवत हात पुढे करून तिला थांबवतो आणि सगळ्या पाहुण्यांकडे पाहत रागाने म्हणतो, पार्टी संपली, सगळे जा इथून. आरवचा आवाज ऐकून सगळे पाहुणे तिथून निघून जातात. आता फक्त आरवचा परिवार आणि राहुल तिथे उरलेले असतात. आरव एका खुर्चीवर बसतो आणि डोकं धरतो. श्रेया त्याच्यासमोर गुडघ्यावर बसून डोळ्यात अश्रू आणून म्हणते, आरवजी हा खोटं बोलतो आहे. हा नैनाचा बॉयफ्रेंड आहे आणि याला पैशांची गरज होती, कारण हा स्वतःचा बिझनेस सुरू करू इच्छित होता. नैनाने मला पैशांची मागणी केली होती, पण हा माझ्यावर खोटे आरोप लावत आहे. आरवजी, मी याला ओळखत नाही. मी याला आज पहिल्यांदाच इथे भेटले आहे. मी आज सकाळी मॉलमध्ये याला पाहिलं होतं, पण तिथेसुद्धा मी याच्याशी काहीच बोलले नव्हते, कारण माझी याच्याशी ओळख नव्हती. हा नैनाला पैशांसाठी ब्लॅकमेल करत होता. तुम्ही नैनाला विचारू शकता. आरव श्रेयाचे ऐकून नैनाकडे पाहत विचारतो, नैना तू या मुलाला ओळखते का? नैना आधीच घाबरलेली असते. ती आरवचा प्रश्न ऐकून मान नकारार्थी हलवत म्हणते, नाही भैया, मला माहीत नाही हा मुलगा कोण आहे आणि वहिनी कोणत्या पैशांची गोष्ट करत आहेत तेही मला माहीत नाही. श्रेयाकडे पाहून, आणि वहिनी तुम्ही मला आज सकाळी मॉलमध्ये कधी पाहिलं? मी तर आज मॉलमध्ये गेलेच नाही. मी सकाळी कॉलेजमध्ये होते. तुम्ही माझ्या कॉलेजमध्ये फोन करून माझी अटेंडन्सही तपासू शकता. श्रेया नैनाचे बोलणे ऐकून आश्चर्याने तिला पाहते आणि मग आरवकडे पाहते. आरव खूप रागात असतो आणि श्रेयाकडे रोखून पाहत असतो. श्रेया नैनाकडे बघत आरवला म्हणते, आरवजी मी खरं बोलत आहे. मी आज सकाळी याला मॉलमध्ये पाहिलं होतं. मी ईशानजींसोबत मॉलमध्ये गेले होते तेव्हा मी याला तिथे पाहिलं. आरव श्रेयाचे बोलणं ऐकून ईशानला विचारतो, ईशान तू जेव्हा श्रेयासोबत मॉलमध्ये गेला होतास तेव्हा तू नैनाला पाहिलं होतंस का तिथे? ईशान म्हणतो, नाही भैया, मी नैनाला पाहिलं नाही. श्रेया म्हणते, ईशानजींना कॉल आला होता, त्यामुळे ते बाजूला कॉल करायला गेले होते, पण ते परत येईपर्यंत नैना तिथून निघून गेली होती. मी खरं बोलत आहे आरवजी. नैना म्हणते, भैया मीही खरं बोलत आहे. मी आज मॉलमध्ये गेलेच नाही आणि जर तुम्हाला माझ्यावर विश्वास वाटत नसेल तर माझ्या मैत्रिणीला विचारू शकता. असं म्हणत ती तिच्या एका मैत्रिणीला फोन करते आणि स्पीकरवर ठेवते. आरव त्या मैत्रिणीला विचारतो की नैना आज कॉलेजमध्ये आली होती का? नैनाची मैत्रीण नैनाचा पक्ष घेत खोटं बोलते की नैना कॉलेजमध्ये होती. नैना मग श्रेयाकडे पाहते. श्रेयाच्या डोळ्यात आता अश्रू येतात. ती आरवला म्हणते, आरवजी मला तुमच्याकडे एकच प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे की नाही? आरव म्हणतो, मी कसा विश्वास ठेवू? सगळे पुरावे तुझ्या विरुद्ध आहेत. पार्टी सुरू झाल्यापासून मी पाहतोय की तू सतत या मुलाशीच बोलत होतीस आणि जेव्हा तू वरच्या खोलीत गेलीस आणि मी मागून तुला मिठीत घेतले तेव्हा तू मला झिडकारलं आणि नंतर म्हणालीस की तुला वाटलं कोणीतरी दुसराच आहे. तू काय माझ्या स्पर्शाला ओळखू शकली नाहीस? उत्तर दे. ठीक आहे, हे सगळं सोड. फक्त एक गोष्ट सांग की आपल्या दोघांमध्ये कधीही जवळीक संबंध आला नाही हे या मुलाला कसं माहीत झालं? ही गोष्ट फक्त आपल्यातच होती की मी एक वर्ष तुझ्या जवळ येणार नाही, मग त्याला हे कसं माहीत? आणि हे पैसे जे मी तुला दिले होते ते याच्याकडे कसे पोहोचले? श्रेया म्हणते, मला माहीत नाही हे याला कसं माहीत झालं. मी खरं बोलते आहे आरवजी, मी निर्दोष आहे. असं म्हणत ती चेहरा हाताने झाकून रडू लागते. आरव तिला रडताना पाहून आपली मुठ्ठी घट्ट बंद करतो.
त्याला श्रेयाचं रडणं सहन होत नाही, पण जास्त राग येत होता. तो एका गार्डला बोलावतो. आरवचा आवाज ऐकून गार्ड आत येतो. आरव रागाने म्हणतो, श्रेयाला भारतात परत पाठवा. आरवचे बोलणे ऐकून तिथे उपस्थित सगळे चकित होतात. अनिका आरवला म्हणते, आरव हे तू काय बोलतो आहेस? आरव म्हणतो, आई प्लीज, मी नाही इच्छित की कोणीही आमच्यात बोलावं. श्रेया आता इथे राहणार नाही, ती भारतात जाईलच. श्रेया आरवकडे पाहते. आरव तिच्याकडे पाहत नजर फिरवतो. आरवचे नजर फिरवणे श्रेयाच्या मनाला खूप खोलवर बोचते. ती डोळे पुसत उभी राहते आणि म्हणते, ठीक आहे आरवजी, जर तुम्हाला हेच हवं असेल तर ठीक आहे. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही ना, तर इथे राहण्याचा काहीच अर्थ नाही. जिथे विश्वास नाही तिथे राहणे योग्य नाही. असं म्हणत ती बाहेर निघून जाते. तिच्या मागे गार्डही जातो. आरव राहुलकडून पैशांची बॅग घेतो आणि खोलीत निघून जातो. ईशान नैनाकडे रागाने पाहतो आणि तोही बाहेर निघून जातो. हळूहळू घरातील इतर सदस्यही निघून जातात. राहुल सगळ्यांच्या निघून गेल्यानंतर नैनाजवळ येऊन म्हणतो, तुझ्या भावाने तर पैसे असलेली बॅग घेतली, आता काय? नैना त्याचे बोलणं ऐकून रागाने म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. आधीच पैसे घेऊन गुपचूप इथून निघून गेला असतास तर इतकं नाटक घडलं नसतं. पण नाही, तू मुद्दाम श्रेयासोबत वाईट वागण्याचा प्रयत्न केलास, ज्यामुळे श्रेयाने तुला चापट मारली आणि मग इतका मोठा तमाशा झाला. आता माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच पैसे नाहीत, तू इथून जाऊ शकतोस. राहुल पहिल्यांदाच नैनाचा राग पाहत होता. तोही रागाने म्हणाला, एकदा नीट विचार कर. मी एकदा इथून गेलो ना तर नंतर कितीही बोलावलं तर मी परत येणार नाही. नैना ताडकन म्हणाली, मला तुझ्यासोबत राहायचंही नाही, गेट आउट. इतकं बोलून तीही रागाने तिच्या खोलीत निघून जाते. राहुल तिला पाहत दात कुरगडत तिथून बाहेर निघून जातो. आरवने श्रेयाला जाण्यास सांगितलं होतं. तोही नंतर त्याच्या खोलीत गेला. त्याचा बॉडीगार्ड कार घेऊन श्रेयाच्या जवळ येतो आणि कारचे दार उघडत म्हणतो, मॅडम कारमध्ये बसा, आपल्याला एअरपोर्टला जावं लागेल. श्रेया एक नजर तिच्या खोलीच्या बाल्कनीकडे पाहते, जिथे अंधार होता. ती आस भरलेल्या नजरेने बाल्कनीकडे पाहत होती की आरव एकदाच तिला पाहण्यासाठी तरी येईल, पण आरव बाल्कनीत येत नाही हे पाहून श्रेया निराश होते. तेवढ्यात गार्ड पुन्हा म्हणतो, काय झालं मॅडम, कारमध्ये बसा. गार्डचं बोलणं ऐकून श्रेया कारमध्ये बसते. तेवढ्यात ईशान तिथे येतो आणि गार्डला रागाने म्हणतो, तू इथून जा आणि भावाला सांग की तू वहिनीला एअरपोर्टवर सोडलं आणि त्या परत इंडियाला गेले आहेत. गार्ड म्हणतो, पण ईशान सर, मी आरव सरांना खोटं बोलू शकत नाही. ईशान त्याचे बोलणं ऐकून दात ओठांवर घासत म्हणतो, जे सांगितलं आहे तेच कर, मला जास्त उत्तरं देऊ नकोस. इतकं बोलून तो ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि कार स्टार्ट करून तिथून निघतो. श्रेया गोंधळलेल्या नजरेने ईशानकडे पाहत असते, जो खूप रागावलेला दिसत होता. श्रेया ईशानला विचारते, ईशान भैया तुम्ही इथे कसे आणि मला कुठे घेऊन जात आहात? ईशान रागाने म्हणतो, वहिनी मी तुम्हाला माझ्या मित्राच्या घरी घेऊन जात आहे. तुम्ही इंडिया परत जाणार नाहीत, तुम्ही इथेच राहणार. श्रेया आश्चर्याने विचारते, पण ईशान भैया, आरवजींचा आदेश आहे की मी इंडियाला परत जावं, मग तुम्ही मला का थांबवत आहात? ईशान श्रेयाच्या तोंडून आरव हे नाव ऐकून गाडीच्या स्टिअरिंगवर जोरात हात मारत म्हणतो, ते तुमच्यावर त्यांची मर्जी लादू शकत नाहीत. मला ठाऊक आहे की तुम्ही निर्दोष आहात. कोणी तुमच्यावर विश्वास ठेवो वा न ठेवो, पण मला खात्री आहे की माझी वहिनी असा कोणताही चुकीचा निर्णय घेणार नाही ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. या काही दिवसात मला इतकं समजलं आहे की तुम्ही खूप चांगले आहात आणि तुम्हाला भैयावर खूप प्रेम आहे. तुम्ही भैयाला धोका कधीच देऊ शकत नाही. मी त्या राहुलचं खरं रूप भैयाच्या आणि घरच्यांच्या समोर आणूनच राहणार. मी त्याच्या खोट्या चेहऱ्याचा मुखवटा उतरवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी तुम्हाला वचन देतो की भैया एक दिवस तुमच्यापुढे माफी मागत येतील आणि तुम्हाला परत घरी घेऊन जाण्यासाठी विनंती करतील. मग तुम्ही ठरवा की तुम्हाला त्यांच्यासोबत परत जायचं आहे की नाही. श्रेया ईशानच्या बोलण्याने भावूक होत म्हणते, पण जर मी इथे राहिले तर आरवजींना कळेल. ईशान म्हणतो, काहीही कळणार नाही, तुम्ही फक्त काळजी करू नका. इतकं बोलून तो त्याच्या मित्राला कॉल करतो आणि त्याच्याशी काहीतरी बोलतो. त्यानंतर गाडी वळवतो. काही वेळाने गाडी एका घरासमोर थांबते. गेटवर उभा वॉचमन गेट उघडतो. ईशान कार आत नेऊन थांबवतो. श्रेया कारमधून उतरून घराकडे पाहते. घर फार मोठं नव्हतं, पण दिसायला खूप सुंदर होतं. बाहेर एक लहानसं गार्डन होतं जिथे फुलं फुललेली होती. ईशानही कारमधून उतरून वॉचमनला आवाज देतो. वॉचमन त्याच्याजवळ येऊन घराची किल्ली देतो आणि निघून जातो. ईशान किल्ली घेऊन घराचे दार उघडतो आणि श्रेयाला आत घेऊन जातो. श्रेया विचारते, हे घर तुमच्या मित्राचे आहे ना? ते इथे राहत नाहीत का? ईशान म्हणतो, नाही वहिनी, तो बिझनेस करतो आणि बराच वेळ कामानिमित्त बाहेर असतो. 2-4 महिन्यांतून एक दोनदा इथे येतो. मी त्याच्याशी बोललो आहे, त्याने सांगितलं की तुम्ही इथे आरामात राहू शकता. श्रेया त्याचं बोलणं ऐकून घर पाहू लागते. घरात 3 खोल्या, एक स्वयंपाकघर, एक हॉल आणि एक वर छोटी गच्ची होती. श्रेया हसत म्हणते, ईशान भैया, घर खूप छान आहे. ईशान म्हणतो, ठीक आहे वहिनी, तुम्ही आराम करा, मी निघतो. उद्या सकाळी येईन, मग तुम्हाला खरेदीसाठी घेऊन जाईन. तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता मी जातो. श्रेया मान हलवते आणि ईशान तिथून निघून जातो. ईशान गेल्यावर श्रेया दार बंद करते आणि एका खोलीत जाऊन बेडवर डोळे मिटून बसते. तिच्या मनात पार्टीतील सगळ्या गोष्टी फेर धरून फिरत होत्या. हे सगळं आठवताच तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळून गालावर येतात. त्या क्षणी कोणीतरी तिचे अश्रू हाताने पुसतो. श्रेया डोळे उघडून समोर पाहते तर तिच्यासमोर आरव बसलेला असतो. आरवच्या डोळ्यातही अश्रू होते. श्रेया आरवला पाहताच हसून त्याच्या गळ्यात पडते आणि म्हणते, आरवजी तुम्ही आलात? मी तुमचीच वाट पाहत होते. आरव तिचे बोलणं ऐकून रागाने म्हणतो, मी तुला आधीच सांगितलं होतं श्रेया की हे सगळं खूप कठीण असेल, पण तू माझं बोलणं ऐकलं नाहीस. बघ आता तुझ्या डोळ्यांतून अश्रू येत आहेत. मला सगळं सहन होईल, पण तुझ्या डोळ्यांतून अश्रू येणं सहन होणार नाही. फक्त तुझ्या सांगण्यावरून मी त्या राहुलला काही बोललो नाही, नाहीतर त्याचे काहीतरी केले असते. श्रेया त्याच्या मिठीतून बाहेर पडत म्हणते, आरवजी हा तर आपलाच प्लॅन होता ना, मग तुम्ही आपला प्लॅन कसा विसरता? मीच तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही पार्टीत मला घरातून बाहेर काढाल आणि माझ्यावर संशय दाखवाल. सगळं आपल्या प्लॅनप्रमाणेच चाललं आहे, मग तुम्ही असं कसं मागे हटू शकता? आणि कोणी सांगितलं की मी रडते? मी अजिबात रडत नाहीये. तुमच्यासमोर असताना मी कधी रडू शकते का? आरव तिचे बोलणं ऐकून हसतो आणि तिच्या दोन्ही डोळ्यांवर किस करतो. श्रेयाच्या चेहऱ्यावरही हसू येतं.
फ्लॅशबॅक. श्रेया जेव्हा आरवसाठी बिर्याणी बनवून त्याच्या ऑफिसमध्ये गेली होती आणि त्याच्याकडून 10 लाख रुपये मागितले होते, तेव्हा आरवने तिला काही विचारले नव्हते की हे पैसे का हवे आहेत. पण श्रेयाच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून आरव विचारतो, तू इतकी का त्रासली आहेस, मला सांग. आरव तिच्या केसांतून हात फिरवत प्रेमाने म्हणतो, जे काही तुला त्रास देतंय ते मला सांग, मी सगळं सोडवेन. मला सांग काय झालंय. श्रेया एक दीर्घ श्वास घेत सगळं सांगते. ती मॉलमध्ये नैनाला पाहिलं होतं आणि राहुल तिला पैशांसाठी त्रास देत होता, हे सगळं सांगते. आरव सगळं ऐकून म्हणतो, ठीक आहे, मी घरी जाऊन नैनाशी बोलेन. श्रेया घाईघाईने म्हणते, नाही आरवजी, तुम्ही तसं काही केलं तर नैना नाराज होईल आणि चुकीचं काहीतरी पाऊल उचलेल. आपल्याला तसं करायला नको. आपल्याला त्या मुलाचं खरं रूप नैनासमोर आणायचं आहे. आरव विचार करून म्हणतो, मग काय करू? श्रेया त्याला सगळा प्लॅन सांगते. आरव संतापून म्हणतो, नाही, मी असं काहीही करणार नाही ज्यामुळे तुला त्रास होईल. मी तुला खूप प्रेम करतो श्रेया, तुझ्यावर मी कधीच संशय करू शकत नाही. श्रेया त्याचा चेहरा हातात धरत म्हणते, मला माहिती आहे, पण तुमच्यावर नाटक करणं आवश्यक आहे. प्लीज तुमच्या बहिणीसाठी एवढं तरी करा. आरव काही वेळ विचार करतो आणि शेवटी मान हलवतो. पार्टीत आरवची नजर सतत राहुलवर होती. जेव्हा श्रेयाने राहुलला धक्का दिला तेव्हा आरव खूप रागावला होता. राहुलची हिंमत कशी झाली की त्याने श्रेयाशी वाईट वागण्याचा प्रयत्न केला. आरव त्याला त्याचवेळी धडा शिकवू शकला असता, पण श्रेयाच्या प्लॅननुसार तो शांत होता आणि फक्त राहुलला पाहत होता. श्रेया जेव्हा खोलीत गेली तेव्हा आरवने पाहिले की राहुलही तिच्या मागून जात आहे. हे पाहून आरवही पटकन खोलीच्या दिशेने निघाला. राहुलची नजर जेव्हा आरववर पडली तेव्हा तो एका खांबामागे लपला. आरवने त्याला लपताना पाहिले आणि सरळ खोलीच्या आत गेला. श्रेया आणि आरव मुद्दाम दरवाजा उघडून बोलत होते, जेणेकरून राहुल त्यांच्या सर्व गोष्टी ऐकू शकेल. फ्लॅशबॅक समाप्त. आरव खोलीच्या दिशेने पाहतो. खोली छोटी होती. आरव हे पाहून श्रेयाला म्हणतो, मी माझ्या गार्डला सांगितले होते की तो तुला माझ्या फार्म हाऊसवर घेऊन जाईल, पण तू इथे आलीस. मला कळत नाही ईशानला मध्ये येण्याची काय गरज होती. श्रेया म्हणाली, आरवजी, ईशान भैयाला आपल्या प्लॅनबद्दल काहीही माहिती नाही. तुम्ही मला घरातून बाहेर काढले त्यामुळे ते तुमच्यावर खूप नाराज आहेत, म्हणूनच त्यांनी मला इथे आणले. पण ही जागाही वाईट नाही. हो लहान आहे, पण इथे शांतता आहे. मला इथे खूप छान वाटते. आरव म्हणाला, ठीक आहे, मग चल झोपूया. हे बोलून तो बेडवर झोपला. श्रेया म्हणाली, तुम्ही इथे झोपणार का? आरव म्हणाला, मग कुठे झोपणार? तुझ्या मिठीतच तर मला शांत झोप लागते. श्रेया म्हणाली, पण तुम्ही घरी नाही गेलात तर सगळ्यांना संशय येईल. आरव म्हणाला, कशावरून? कोणीही माझ्या खोलीत येणार नाही, सगळे झोपले आहेत. तू काळजी करू नकोस आणि ये माझ्याजवळ. श्रेया हसत त्याच्या छातीवर डोकं ठेवते. आरवही तिच्या केसांतून हात फिरवत म्हणतो, मला तुझी इतकी सवय झाली आहे की तुझ्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. I love you so much Shreya. Shreya हसत म्हणाली, I love you too Aaravji. Aarav तिच्या या शब्दांवर हसला. श्रेया डोळे बंद करून झोपली. सकाळची वेळ. श्रेया सकाळी जागी झाली. तिने आरवकडे पाहिले. आरव झोपलेला होता आणि खूप गोड दिसत होता. श्रेया त्याच्याकडे पाहून हसली. मग ती झुकून त्याच्या कपाळावर किस करते. आरवच्या ओठांवर हसू येतं. त्याचे हसू पाहून श्रेया पुन्हा हसते. ती जेव्हा त्याच्या ओठांवर किस करण्यासाठी झुकते तेव्हा अचानक आरवचे डोळे उघडतात. हे पाहून श्रेया पटकन मागे हटते. आरव तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढत म्हणतो, कुठे पडत आहेस? आधी तुझा किस पूर्ण कर मग जा. श्रेया म्हणते, तुम्ही आता घरी गेले पाहिजे. तुम्ही किस नंतर घ्या. आज रात्री जेव्हा तुम्ही पुन्हा याल तेव्हा मी तुम्हाला किस करेल.
पण आता तुम्ही घरी जा, नाहीतर घरी कोणाला कळाले तर सगळे तुम्हाला प्रश्न विचारतील. आरव तिला मिठीत घेत म्हणतो, मी आता जाणार नाही जोपर्यंत तू मला किस करत नाहीस. मग घरच्यांना कळले तरी काही हरकत नाही. आता पटकन किस कर. श्रेया म्हणाली, मला लाज वाटते. आरव म्हणाला, आता माझे डोळे बंद असताना तू मला किस करत होतीस तेव्हा लाज वाटली नाही आणि आता वाटते. श्रेया म्हणाली, तुमचे डोळे बंद होते तेव्हा तुम्ही मला पाहत नव्हतात, पण आता खूप लाज वाटते. आधी डोळे बंद करा, मग मी तुम्हाला किस करीन. आरव तिच्या बोलण्यावर डोळे बंद करतो. श्रेया त्याच्या कमरेवरून हात काढते आणि खोलीबाहेर पडून जाते. आरव डोळे उघडून तिच्या मागे धावतो. श्रेया मागे वळून त्याच्याकडे पाहते. आरव तिच्या मागे जात म्हणतो, श्रेया थांब, ये माझ्याकडे. श्रेया गार्डनमध्ये पळत म्हणते, मुळीच नाही. आरव म्हणतो, ठीक आहे, जर तू एकदा माझ्या हाती लागलीस तर मी माझा किस घेऊनच राहीन. श्रेया हसत म्हणते, आधी मला पकडून तर दाखवा. श्रेया गार्डनमध्ये धावत राहते. आरव तिच्या मागे पडतो. गेटवर उभा वॉचमन दोघांना पाहत होता. तो आरव प्रताप सिंगला ओळखत असल्याने आश्चर्यचकित होता, कारण तो गेटवर रात्रभर होता आणि त्याला माहीतच नव्हते की आरव कधी घरात आला. आरव शेवटी श्रेयाला पकडतो आणि मागून मिठीत घेतो. श्रेया हसत म्हणते, आरवजी सोडा ना प्लीज. आरव तिला उचलून घरात नेत म्हणतो, नाही, आता मी तुला सोडणार नाही. जर तू शांतपणे ऐकले असते तर मी कधीच गेलो असतो, पण तू मला खूप पळवले आहेस. आता तुला याची शिक्षा मिळेल. शिक्षेचा उल्लेख ऐकून श्रेया चेहरा बनवते. आरव तिला पाहून असतो. ती खूप गोड दिसत होती. आरव तिच्या गालावर किस करतो आणि तिला घरातल्या खोलीत नेतो. त्यानंतर आरव श्रेयाला बेडवर झोपवतो आणि तिच्यावर झुकतो. श्रेया त्याच्याकडे पाहून हसू लागते. आरव तिच्या चेहऱ्यावर किस करू लागतो. थोड्या वेळाने तो तिच्या ओठांकडे पाहतो. श्रेयाचे ओठ थरथरत होते. आरवला स्वतःवर नियंत्रण ठेवणे कठीण झाले. तो तिच्या ओठांवर झुकतो आणि तिला मिठीत घेऊन तिच्या ओठांवर किस करतो. श्रेया त्याच्या केसांमध्ये बोटे फिरवत त्याला परत किस करते. सुमारे 10 मिनिटांनंतर आरव तिच्या ओठांपासून बाजूला होतो. श्रेया दीर्घ श्वास घेते. आरव तिच्या गळ्यावर किस करू लागतो. श्रेया स्वतःला आरवच्या हवाली करते. काही वेळानंतर आरव परत तिच्या ओठांवर किस करतो. आरव श्रेयाला खूप वेळ किस केल्यानंतर तिच्यापासून थोडा दूर होतो आणि तिच्या कानाजवळ ओठ नेऊन हलकेच म्हणतो, यापुढचं आपण रात्री कंटिन्यू करू. श्रेया त्याचं बोलणं ऐकून लाजते आणि आपले डोळे खाली झुकवते. आरव मग तिच्या कपाळावर किस करून पुढे बोलतो, आता मी निघतो. श्रेया होकारार्थी मान हलवते. आरव तिथून उठतो आणि बाहेर येऊन वॉचमॅनला म्हणतो, श्रेयाचा पूर्णपणे सांभाळ कर. ईशान व्यतिरिक्त कोणालाही तिच्याशी भेटू देऊ नकोस. वॉचमन म्हणतो, जी सर, तुम्ही चिंता करू नका, मी इथे नेहमी लक्ष ठेवेन. आरव त्याला नोटांची गड्डी देतो आणि तिथून निघून जातो. काही वेळाने आरव मेन्शनमध्ये परततो. आतला माहोल तापलेला असतो. आरव सगळ्यांच्या नजरा पाहतो. घरातले सगळे सदस्य हॉलमध्ये सोफ्यावर बसलेले असतात आणि ईशान संतापलेला उभा असतो. आरव आत येत म्हणतो, इथे काय चाललं आहे? ईशान रागाने त्याच्याकडे पाहत म्हणतो, भाऊ तुम्ही काल वहिनीसोबत खूप वाईट केलं. मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तुम्ही माझ्या आईसारख्या वहिनीला घरातून बाहेर काढलं. तुम्हाला काय वाटतं, नैना आणि तिचा तो बॉयफ्रेंड योग्य आहेत? मी लवकरच सत्य समजून घेईन आणि तुमच्यासमोर सगळे पुरावे ठेवीन. मग तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव होईल. आरव म्हणतो, ठीक आहे, तुला जे करायचं ते कर. आधी माझ्यासमोर सगळे पुरावे आण, मग मी वचन देतो मी तुझ्या वहिनीच्या समोर जाऊन माफी मागेन. हे बोलून आरव खोलीत निघून जातो आणि ईशान त्याला रागाने जाताना पाहतो. आरव आपल्या खोलीत जातो. त्याच्या जाण्यानंतर ईशान देखील रागाने मेन्शनच्या बाहेर निघून जातो. अनिका अनिलजी यांना म्हणते, हे काय चाललं आहे माझ्या घरात? काल पार्टीत इतकं काही झालं, श्रेयाला आरवने परत इंडियाला पाठवलं आणि आता हे सगळं. अनिलजी काही उत्तर देत नाहीत. अनिका नैनाकडे पाहून म्हणते, नैना, तुझा खरंच त्या राहुलशी काही संबंध नाही ना? या सगळ्यामागे तुझा हात नाही ना? आरव आणि श्रेया एकमेकांवर खूप प्रेम करत होते, पण दोघं वेगळे झाले. जर या सगळ्यामागे तुझा हात असेल तर मी तुला कधीच माफ करणार नाही. नैना आईचं बोलणं ऐकून घाबरून म्हणते, आई, मी त्या राहुलला ओळखत नाही. मी त्याला कालच पार्टीत पाहिलं होतं. मी खरं बोलते. इतकं बोलून नैना तिच्या खोलीत निघून जाते. नैना खोलीत जाऊन लगेच दरवाजा बंद करते आणि राहुलला कॉल करते. दुसऱ्या बाजूने राहुल फोन उचलून म्हणतो, हॅलो. नैना रागाने बोलते, तुझ्यामुळे माझा भाऊ आणि वहिनी वेगळे झाले. तुला माहीत आहे का माझ्या घराचं वातावरण किती खराब झालंय? सगळे किती दुःखी आहेत. ईशानला तुझ्यावर संशय आलाय आणि त्याने ठरवलंय की तो लवकरच सत्य शोधून काढेल. श्रेया तुला 10 लाख रुपये देत होती तर गुपचूप घेऊन टाकायचं होतं ना? तिला त्रास देण्यासाठी कोणी तुला सांगितलं होतं का? यानंतर पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.